मुलींनो, खेळ स्टार्ट होतोय. लाडू चिवडा. थांबा थांबा थांबा, अरे थांबा थांबा थांबा, सरळ उभे राहा. ओवी पुढं बघ बाळा. ओवीकडं काय आहे? लाडू. आणि श्रीषाकडे काय आहे? चिडवा का चिवडा? Very nice. Start. Ready ready? Okay, तुम्ही तयार आहात? ओके. लाडू. ए out out, Ishwari out, Ishwari go there go there. Chivda, लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, चिवडा. ए out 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 out, Swara out, Swara out, Swara out. Chivda. Out out out, Miza out, Sharvari out, Miza out, Miza out, Sejal out. Chivda. Out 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 out, Siddhi out, Siddhi out. Ladu, chivda, लाडू, चिवडा, चिवडा, लाडू. कमरेवर हात. चिवडा, लाडू, चिवडा, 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 लाडू, लाडू. Out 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 out. Ishani हलली होती. लाडू लाडू लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, चिवडा, लाडू, चिवडा, चिवडा. Out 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 out. आता कोण जिंकलेला आहे? Vaibhavi, Vaibhavi, Vaibhavi. Clap clap clap. Okay का मुलींना, आता चिवडा कुणाकडे आहे? नाही नाही नाही, ओवी. ओवीकडे आहे चिवडा. काय आहे? आणि लाडू कोणाकडे आहे? ओके, श्रीषा लाडू आणि ओवी चिवडा. Shall we start? Shall we start? Okay, ready. ताट उभे राहा चला, आणि एका मागे एक. रेडी? ओवी समोर बघ. लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, चिवडा, लाडू, चिवडा, लाडू, लाडू. ए out out out, Kamini out, Kamini out, Devanshi out, Devanshi out. हलली होती. हा, चिवडा, लाडू, चिवडा, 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 लाडू, लाडू, चिवडा, चिवडा. <laughs> कोण हल्ला होता? कोण आला होता? दुर्वा आणि आराध्या. चला चला चला. लाडू, लाडू. ओवी समोर बघ. लाडू. ए ए हल्ली हल्ली सुमती हल्ली, सुमती हल्ली. चिवडा, लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, चिवडा, लाडू, चिवडा, चिवडा, लाडू, लाडू, लाडू. शिवांजली हल्ली होती का? शिवांजली चल चल चल. चिवडा, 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 लाडू, चिवडा, लाडू, लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, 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 लाडू, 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 लाडू. Out, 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 out. ए जिंकला कोण? अलिशा. आता श्रीषा आहे लाडू. श्रीषा कोण आहे? लाडू. कवळे पण आले वाटतं आपल्या खेळामध्ये. ओके, श्रीषा कोण आहे? आणि आपली ओवी मॅडम चुरमुरी, चुरमुरी, चिवडा. कोण आहे? चिवडा. आणि बघा इकडं, बघा इकडं, आपले पहिल्या खेळाचे विनर आहेत वैभवी मरगजे मॅडम आणि दुसऱ्या खेळाचे विनर आहेत अलिशा अन्सारी मॅडम. आता यांच्यामध्ये फायनल आहे. काय आहे? फायनल. ओवी मॅडम, चिवडा मॅडम, पुढे बघा. Final. Shall we start? Shall we start? Okay, ready. लाडू, चिवडा, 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 लाडू, चिवडा, लाडू, चिवडा, लाडू, चिवडा. आपल्या खेळामध्ये कावळे महाराज देखील आलेले आहेत. टाळ्या वाजवा कावळ्यासाठी. हे ए, चला चला, उभ्या राहा, उभ्या राहा, उभ्या राहा. चिवड्यामध्ये उभे राहिलेत बघा. बाकीच्या मागवा, बाकीच्या सिद्धी, सिद्धी, ईशानी मागवा. दोघींचा खेळ सुरू आहे, दोघींचा खेळ सुरू आहे. लाडू, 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 चिवडा, लाडू, चिवडा, Chivda. Out out out. Vaibhavi हरली ती आणि आपल्या खेळाची विनर आहे अलिशा. आवडला का? खेळाचं नाव काय होतं? याच्यामधून तुम्ही काय शिकला माहितीये का? कॉन्सन्ट्रेशन. काय शिकला? म्हणजे तुमचं अवधान एकत्रीकरण, लक्ष किती आहे ते बघायचं. आणि याचा उपयोग आपल्याला अभ्यासामध्ये होतो. ओवी मॅडम, बरोबर आहे ना? याचा उपयोग आपल्याला कशामध्ये होतो? अभ्यासामध्ये. आराध्या, शिवंजली, इकडं व्हा बाळांनो, कारण आपले विनर आहेत. आहे, उभी राहा शिवंजली. बघा, आपल्या आपल्या पहिल्या खेळाचे विनर कोण होते? वैभवी मॅडम. आणि दुसऱ्या खेळाचे विनर कोण होते? अलिशा मॅडम. हात वर करा अलिशाचा. ओके. आणि मेन खेळाचे विनर पण अलिशा होती. आता या दोघींसाठी जोरदार one two one two. Okay okay.